तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये.
आज आहे माझ्या मम्मी पप्पाची anniversary आणि आम्ही आलोय गीता पावभाजीमध्ये पावभाजी पार्सल न्यायला. तर मला आता खूप जोराचा पाऊस आला आणि आम्ही छत्री रेनकोट काय आणलं नाही, तर आम्हाला इथे बसावं लागलंय. आमचं पार्सल रेडी आहे काहीच, पण you know पावसामुळे आम्ही जाऊ नाही शकत. तर आता तुम्ही याची बडबड ऐकू शकता.
पार्सल इथे रेडी आहे, पण पाऊस का रेडी नाहीये, आम्हाला जाऊनच देना. आणि तो छोटू आहे ना, छोटू, हा छोटू दादा एक मिनिट बाजूला. हा आता छोटू ना कंटिन्यू आमच्याकडे बघत होतो मागातपासून, <laughs> पण आता बघत नाही तो. ब्लॉग ब्लॉग करताना कंटिन्यू असं होता, पण जेव्हा कॅमेरा त्याच्याकडे गडीने तोंडच फिरवलं. तर मामा पण आलेत पावभाजी खायला, पोलीस मामा. तर आता पाऊस थांबला की आम्ही जाऊ घरी. इकडे पार्सल रेडीच आहे. हा, असं फोन जवळ घेण्याचं कारण असं आहे की आम्ही माईक विसरलोय घरी, <laughs> म्हणून तो आम
येस काय हे याला याला आम्ही प्रोफेशनल ब्लॉगिंग बोलतो की जेव्हा आम्ही माईक्स घरी विसरतो.
तर माईक घरी, सगळं घरी. तर आता आमचा ऑडिओ येतो का नाही आम्हाला माहीत.
आणि आमच्या समोर पान ठेवलेत, पान ज्याच्यामध्ये चॉकलेट आणि असे वेगळे वेगळे फ्लेवर्स आहेत, पण पैसे आम्ही नाही देणार, त्यामुळे आम्ही नाही घेऊ शकत.
तर बघू आता पाऊस थांबला की आम्ही निघू. आता बघा, आता मी कॅमेरामध्ये बोलतोय तर तो बाईकडे बघतोय. आता कॅमेरा त्याच्याकडे करेल तेव्हा तो तोंड फिरवेल, बघायचा गंमत. अरे नाही फिरव, नाही फिरवलं ये <laughs> गाडी.
गाईज व्हेरी मच पाऊस. आणि हे बघा माझ्या इथे गीता पावभाजी. तर हे आहे गीता पावभाजी आणि आता आम्ही निघतोय. व्हेरी व्हेरी फेमस, तुम्ही पण इकडे नक्की पावभाजी खायला या प्लीज. आम्हाला जेव्हा पण पावभाजी खायची असते तेव्हा आम्ही एकतर गीतामध्ये जातो किंवा शर्मा पावभाजीमध्ये जातो. तर खूप आहे चांगलं आहे. मी जर का तुम्हाला यांचा लोगो काय नॉनसेन्स शिकून काय नीट शूट केलं नाही तर मग तुम्हाला दिसला नसेल की लोगो, तर मी गुगलवरचा फोटो याच्यामध्ये टाकून देईल.
मला असं बंद
आमचं पार्सल. आज आम्ही खाणार आहे पावभाजी.
हा
तसं तर आम्ही ठरवलं होतं की आम्ही बाहेर जेवायला जाऊ, पण इतक्या पावसात आम्ही असा विचार केला की नको जायला आणि घरीच खाऊया. ए छुटकू, हो ला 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 माझा केस.
त्याच्यातले जर काय काय पार्ट सोडले ना तर मला वाटतं दोन्ही चॅनल वरती एक सेम ब्लॉग पडणार आहे.
असं खूप दिवसांनी असं पावसाच्या वातावरणात गाडीवर फिरायला फार मज्जा येते, तर तुम्ही पण फिरत जावा.
काय नाही, आता नका फिरू, कारण इंडिया सध्या फायनल डेस्टिनेशन झाले. जो जातोय तो जातोय. <laughs>
बघा एक एक सिक्क्यामुळे काय पण होऊ शकतं, त्यामुळे तुमचे सिक्के जपून ठेवा आणि पैसे वाचवा, घरातच राहा, कुठे जाऊ नका. तर आम्ही आता जातोय माझ्या आत्याच्या घरी पावभाजी द्यायला, पावभाजी. आणि हे बघा आमची पावभाजी.
बटर मार्के.
अँड टक्कू, ए टक्कू, दिस is हमारा पॅरेट.
हा
तर हे मस्त असं बटर टाकलंय आम्ही पावभाजीमध्ये आणि मस्त आमचे पाव असे बटर लावून गरम केलेत आणि आता आम्ही खाणार आहे.
अरे यार, कांदा टाकायचा राहून गेला याच्यात.
काय
हा हातच थोडस
तर काय वाटतंय तुम्हाला आज पावभाजी खाऊन कसं वाटतंय?
खाल्लीच नाही अजून तर वाटणार काय.
खाऊन बघ, दाखवा आम्हाला एक घास.
लिंबू पिवळ्या.
वा, व्हेरी टेस्टी गाईज. आणि आमच्या घरा
ते गायज गायज ना, ते सारखं गायज गायज बोलणं बंद कर.
आणि आमच्या घरामध्ये टी व्हीवरती सिरियल चालू आहे. थांबा, बघ दाखवते तुम्हाला. तर मित्रांनो, आता आमची मस्तपैकी पोट भरून, खूपच जास्त पोट भरून पावभाजी खाऊन झाली आहे
तर आता चाललो आईस्क्रीम आणायला.
आणि आता बेस्ट पार्ट आहे आईस्क्रीम. तर आम्ही आता आईस्क्रीम आणायला चाललो. तर आम्ही आता जाणार आहे संजीवनी आईस्क्रीम्समध्ये, जे की भेळ चौकमध्ये आहे. तर आमच्या घरातले आमचे पप्पा फक्त तिकडनंच आईस्क्रीम आणतात, कारण की त्यांना दुसरं म्हणजे परंपरा आहे, प्रतिष्ठा आहे की आम्ही तिथूनच तिकडनंच
अनुशासन, अनुशासन राहिलं, परंपरा प्रतिष्ठा आणि अनुशासन.
तिथनंच आईस्क्रीम आणणार आणि ते पण नो चॉकलेट अलाउड. <laughs>
चॉकलेट सगळ्यात मोठं दुःख आहे न सांगणं म्हणजे.
तर आता आम्ही निघतोय आणि आम्ही आता जाणार आहे तिकडे आईस्क्रीम आणायला. युहू!
एवढा खुश तर मी कधी माझ्या आयुष्यात नव्हतो जेवढं तू खुश होती.
आईस्क्रीम म्हणजे सुख आहे.
<laughs> पण चॉकलेट नाही ना, तर मग करणार काय त्याला?
जाऊ दे, जे भेटते ते खाऊन घ्यायचं आणि सुखी राहायचं.
म्हणजे आता आम्ही बघतोय आलं लसूण आणि याची आईस्क्रीम भेटते का.
मी पप्पांना बोललं की मी हाफ के जीचा आईस्क्रीम आणेल.
<laughs>
मग पप्पा बोलले की चॉकलेट सोडून काही पण आण. मग मी बोललं की नाही, मग मँगो आणू का? तर पप्पा बोलले की नाही, गुलकंद आण. मी म्हटलं नाही, ते खूप गोड असतं. तर पप्पा मला काय बोलतात की मिरचीचं आईस्क्रीम घेऊन ये. वाह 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 वाह. दुःख लाव ठेवू नका तुमच्या आयुष्यामध्ये बिलकुल. बघा, फायनल डेस्टिनेशन चालू आहे इंडियामध्ये, तर जगून घ्या. असं प्रत्येक दिवस असं जगात जसं की हा तुमचा शेवटचा दिवस असणार आहे. याच्यानंतर उद्या आहे नाही तुम्हाला माहिती आहे का? नाही ना. मग आत्ता जे आहे तेच आहे तुमचं आयुष्य. मग तुम्हाला दिसतंय, तुम्ही तुम्हाला दिसतंय की तुम्ही या काय बोलतात या काय बोलतात प्रेझेंटला काय बोलतात मराठीत?
जाऊ दे, प्रेझेंटच्या क्षणाचा तुम्ही हा वर्तमान काळ <laughs> तर वर्तमानाचा तुम्ही आनंद घ्या.
वर्तमान वर्तमान आंखों का धोका है,
ज्या क्षणामध्ये तुम्ही आहात ना त्याचा आनंद घ्या ना, का पुढचा विचार करताय?
वर्तमान आंखों का धोका है. ठीक उम्मीद की मग हे आलो आम्ही संजीवनी आईस्क्रीम.
कुछ धोका नाहीये.
अरे कॅमेरा ठीक आहे, थोडासा होत असतो नाही का विषय. तर दोन भाव एकदम तोंडाकडे बघत होती. चॉकलेटाचा बंदी आली सरळ सरळ.
हे नाही, गुलकंद नाही, मँगो नाही, पिस्ता थोडंसं कडू लागतं इथलं.
पिस्ता तसं आपलं आयुष्य तरी कुठं गोड चालू आहे.
ते बघा, मीम करू नका.
तर भाईकडे अशा आईस्क्रीम आहेत नाही का
मलाईवाली नाही,
भैया? अर्धा किलोचा डब्बा आहे ना तो? अर्धा किलोचा डब्बा आहे ना? हे आम्ही आता कुकीज अँड क्रीम घेतलंय. बघू आता कुकीज आणि क्रीम कसं आहे टेस्टला.
अच्छे से भर के देना भैया.
हे काय आहे?
मलाई कुल्फी
कोणासाठी? आताच खायची? उघड ना मग. कसं आहे, मी व्लॉग शूट करतोय, मला उघडता येणार नाही. ह्यांच्याकडे कसं आहे, आईस्क्रीम चांगले भेटतात नाही का? आता एवढे फ्लेवर पडले, छप्पन भोग बिप्पन भोग सगळेच हे पडलेत, पण आयुष्याचे भोग काय कमी होईना. आयुष काय डायलॉग सुचतायत भाई. तर ही मावा कुल्फी.
आम्ही कुल्फी घेतली आहे.
आणि मॅडमनी काय केलंय माहिती का? <laughs> घरी वाटतंय की ते अर्धा किलोचे पैसे झालेत तेवढे आईस्क्रीमचे. कुल्फी घेतलेली सांगितलीच नाहीये. <laughs>
वीस रुपयाची कुल्फी आहे गाईज, एन्जॉय your life.
हम्म, घरी न सांगता <laughs> मामाला वाटतंय तेवढं अर्धा किलो आईस्क्रीमचं झालंय, पण ऍक्च्युली त्या कुल्फीमध्ये कुल्फीचे पण प्राइस ॲड आहे.
कुल्फी काय खातोय, चाळीस रुपये जास्त.
येस, तर आम्ही कुल्फी खातो, नंतर तुम्हाला भेटतो. तर गाईज आमचं कुल्फी खाऊन झालंय.
Very very tasty.
असं आहे आईस्क्रीम.
आता आम्ही घरी आलो आणि आता आम्ही आईस्क्रीम खातोय. तर आजचा दिवस खूप छान होता.
तर ह्या मॅडमनी दुसऱ्यांदा एंड केलाय व्लॉग. म्हणजे पहिला पावभाजी खाऊन एंड केला, नंतर आता परत आईस्क्रीम घ्यायला गेलो ते परत शूट केलं, आता परत हा दुसरा एंड आहे ना.
येस,
<laughs> तर आता आम्ही आईस्क्रीम खातो. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला सांगा. मी म्हण मी म्हटलं ना तुम्हाला, मी असं बोलतो की मी झालं तर पुढे कंटिन्यू करेन तर हा इथंच एंड करेल, पण तो इथंच एंड होतो. प्रत्येक व्लॉग माझा असंच चालू आहे. तर तुम्ही पण आता असंच बघत राहा. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कसा वाटत तर खाली कमेंट करा, है ना.
Bye guys.
Boy हे हां बॉय.
You know it's kinda legit. Hey, Karobari Kalakari. To hustle, I'm making some bucks. Yeah, they be thinking we be running out of luck. Fact is that we.